खंडाळा घाटातील हत्या प्रकरणाचा चार तासात उलगडा, तीन आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. मृतदेह जंगलात दगडाखाली पुरण्यात आलेल्या अवस्थेत आढळला. पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात आढळून आलेल्या मृतदेहाच्या खुनाचा अवघ्या चार तासात उलगडा करत स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळने तिघा आरोपींना अटक केली आहे. मृत व्यक्तीची ओळख शेख अयाज शेख हारून, वय एकवीस वर्ष, राहणार खंडाळा अशी झाली असून त्याचा धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृण खून करण्यात आलेला होता. मृतदेह जंगलात दगडाखाली लपवण्याचा प्रयत्नही करण्यात आला होता. या प्रकरणी मृताचे वडील शेख हारून शेख हुसेन यांनी दिलेल्या तक्रारीवरून पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक चारशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन तीन पाच दोन दोनशे अडतीस भांदवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांनी या गंभीर घटनेची तत्काळ दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांना तपासाची जबाबदारी सोपवली. त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुसद येथे कॅम्प लावून समांतर तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे पथकाने खंडाळा गावातील तीन संशयित व्यक्तींवर लक्ष केंद्रित केले. शेख अल्ताफ शेख इरफान उर्फ अप्पू, वय पस्तीस वर्ष, शेख वसीम शेख इरफान उर्फ अप्पू, वय चौ वय चोवीस वर्ष आणि शेख अल्ताफ शेख अल्ताफ, वय एकोणवीस वर्ष या तिघांना जंगलात लपून बसलेले असताना शिताफीने अटक करण्यात आली. तर प्राथमिक चौकशीतून मृत व आरोपी यांच्यात जुना वाद असल्याचं उघड झालंय. दोन दिवसांपूर्वी अयाज आपल्या बकऱ्या व बैल आरोपींच्या शेताजवळ चरण्यासाठी घेऊन गेला होता. याच कारणावरनं तीनही आरोपींनी संगनमत करून अयाजवर कुऱ्हाडीने हल्ला करून खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जंगलात लपवून ठेवला. ही धडाकेबाज कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात मपोसे, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज पांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, राजेश जाधव यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. पोलिसांच्या या वेगवान आणि नेमक्या तपासामुळे या निर्घृण खून प्रकरणातील आरोपींना अवघ्या काही तासातच गजाआड करण्यात यश आले आहे.